Hi friends, welcome back to Trendy Fashionista. महाराष्ट्रामध्ये कार्यक्रमांना, सणांना साडी नेसण्याला स्त्रिया जास्त पसंती देतात आणि त्यातही जास्त करून काठापदराच्या साड्या. गरजेनुसार आणि कार्यक्रमानुसार स्त्रिया साड्यांची खरेदी करत असतात. आणि आता हरतालिका, गौरी गणपती फेस्टिवल, त्यानंतर नवरात्री, त्यानंतर लगेच दिवाळी असे सण एका पाठोपाठ येतात. जर तुम्ही ही सणांसाठी नवीन साडी घेणार असाल तर सध्याच्या नवीन आणि फॅशनमध्ये असलेल्या साड्या नक्की बघा. सणांसाठी ही सध्याची लेटेस्ट बालगणेश पैठणी साडी तुम्ही खरेदी करू शकता. सॉफ्ट सिल्क मटेरियलमध्ये ही साडी असून ऑल ओव्हर मीनाजरी बुट्टी डिझाईन आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये या साड्या खूपच सुंदर वाटतात. शिवाय या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूप सुंदर सुंदर पाहायला मिळते. या साडीची किंमत एक हजार शंभर रुपये आहे. जर तुम्हाला डिझायनर आणि ट्रेंडिंग साडी हवी असेल तर सिल्कच्या अशा हँडवर्कच्या बॉलिवूड स्टाईल पार्टीवेअर साड्या तुम्ही ट्राय करू शकता. या साड्या नेसल्यानंतर खूप स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. या साड्यांना एक प्रकारची चकाकी असते, त्यामुळे या साड्या खूप शायनी दिसतात. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. रिच, रॉयल आणि एलिगंट लुकसाठी तुम्ही अशा बनारसी फुल जरी वर्कच्या सिल्कच्या साड्या खरेदी करू शकता. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. शिवाय या साडीवर मिरर वर्कही केलेले आहे. तसेच या साडीचा काठ फॅन्सी मोती जरी लेस बॉर्डर डिझाईनमध्ये आहे. या साडीसोबत रिच जरीचा साडीला रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत एक हजार दोनशे चाळीस रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा आणि साडी ऑनलाईन ऑर्डर करा. सध्या अशा मल्टी एम्ब्रॉयडरी वर्कच्या जॉर्जेट फॅब्रिकच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या नेसायला आवडत असतील तर अशा फ्लॉरल एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. साडीवर कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज असेल तर साडीतील लुक खूप सुंदर दिसतो. या फ्लोरल एम्ब्रॉयडरी कट बॉर्डर वर्कच्या साड्या नेसल्यावर अंगावर खूप खुलून दिसतात. या साडीची किंमत फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. तर मैत्रिणींनो, येत्या सणांसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नच्या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.